मी राधिका सोमनाथ सावंत, महिला मुले सहाय्यक कक्ष सांगली शहर पोलीस ठाणे येथे भगिनी निवेदिता प्रतिष्ठानमार्फत चालवणाऱ्या प्रकल्पात मी समुपदेशक म्हणून काम करते. गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही इथे दोन काउन्सिलर्स समुपदेशक काम करतो. आम्ही मास्टर इन सोशल वर्क ही पूर्ण कोर्स करून आम्ही ह्या कामासाठी इथे गेल्या तीन चार वर्षापासून रुजू आहोत. आजपर्यंत आमच्याकडे दोन हजार सहापासून अठराशे केसेस रजिस्टर झालेले आहेत. त्या अठराशे केसेसमधून आम्ही नऊशे ते साडेनऊशे केसेसमध्ये सगळ्यांची घरं व्यवस्थित संसारी लावलेली आहेत. काही केसेस ज्या आहेत ज्या हाणामारी होतात किंवा चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये जे आम्ही पाठवतो, पोलिसांची मदत मिळते आम्हाला, त्या केसेस होत नाही, त्या आम्ही कोर्ट मॅटर करतो, त्यांना कोर्टामार्फत जे न्याय मिळतं त्या त्यासाठी मदत करतो. आज महिला दिनाच्या निमित्ताने मला एवढंच महिलांना सांगायचं आहे की महिलांनी कायद्याचा वापर करावा, पण तो गैरवापर होऊ नये याची काळजी घ्या. परत असे जे काउन्सिलिंग सेंटर्स तुमच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आवारामध्ये आहेत, तिथे न घाबरता जाऊन तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स जे आहेत त्या काउन्सिलर बरोबर शेअर करून तुम्ही तुम्हाला जे मिळणारे मदत आहे ती मदत ओपन ठेवलेली आहे सगळ्यांसाठी, जाऊन ती मदत तुम्ही घेऊ शकता. आपण ज्यावेळी दोन्ही भूमिका निभवत असतो, आता आम्ही मास्टर इन सोशल वर्क हे शाहू इन्स्टिट्यूट कोल्हापूरमधून माझं शिक्षण झालेलं आहे, तर आज मला दोन्ही भूमिका निभवायला लागतात. कधी कधी असं होतं की मी आई आहे एका लहान मुलीची, आज मी एक काउन्सिलर आहे, आज मी एक म्हणजे गृहिणी आहे. त्यावेळी ह्या ज्यावेळी भूमिका आपण निभवत असतो त्यावेळी मी काउन्सिलर असताना मी माझी गृहिणी हा पद मी इथं आणत नाही, किंवा मी गृहिणी असताना मी काउन्सिलर हे पद घरात घेऊन जात नाही. त्यावेळी मला माझ्या मर्यादा व्यवस्थित माहिती आहे. तर प्रत्येक महिलेला आपापल्या मर्यादा माहीत असाव्यात, त्या मर्यादेने आपण काम केलं पाहिजे, त्या मर्यादा आपण ओलांडू नयेत. काही काही वेळा असं होतं की पुरुषही मार खातात महिलांच्याकडून, त्यावेळी त्या महिला जरा वरचढ असतात किंवा त्यांच्या त्यांच्या मर्यादा ओलांडून काम करतात, मग त्या मर्यादा कुणी ओलांडू नयेत. आम्ही आज काम करत असताना आम्हाला भरपूर अडचणी येतात, किंवा असे जे काही महिला महिलांना सपोर्ट करणाऱ्याही इथं येतात, काही सामाजिक कार्यकर्ते असतात, काही वकील असतात जे इंटरफेअर करणारे असतात. त्यावेळी आम्हाला भरपूर सौम्य रीतीने आणि तोंडात नेहमी साखर ठेवूनच सगळ्यांच्या बरोबर बोलावं लागतं, सगळ्यात सगळ्यांच्या पोटात घुसून आम्हाला काम करावं लागतं की एका महिलेला महिलेवरती अन्याय होऊ नये, त्यांना न्याय मिळण्यासाठी कोणती कोणती पद्धत आम्हाला वापरायला पाहिजे, काय करायला पाहिजे. त्यावेळी अशा ज्या काही भूमिका आम्ही निभवत असतो त्यावेळी प्रत्येक वेळी आम्ही आमच्या शिक्षणाचाच वापर करून हे होत नाही, कारण अनुभव हा शेवटी महत्त्वाचा आहे. आणि महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा.